नमस्कार मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. हो मित्रांनो, अखेर कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने कांद्याच्या निर्यातीला मंजुरी दिली आहे. देशातील कांदा निर्यात बंदीची मुदत 31 मार्च 2024 पर्यंत होती, मात्र त्यापूर्वीच निर्यात बंदी हटवली आहे. याबाबत लवकरच अधिसूचना काढण्यात येईल अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दिली आहे. या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र, गुजरातमध्ये कांद्याचा मुबलक साठा असून दर कमी होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी होत असल्याची माहिती केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी गृहमंत्री अमित शहा यांना दिली आहे. त्यानंतर अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली 3 मंत्र्यांच्या समितीने कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा अपडेट होता. मित्रांनो, या संदर्भात आता अधिसूचना काढण्यात येईल. जसेही मित्रांनो अधिसूचना निघेल त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ घेतला जाईल. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.